नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे Career Marathi यूट्यूब चॅनलवर. आजच्या व्हिडिओत आपण चालू घडामोडीवरील अत्यंत महत्त्वपूर्ण प्रश्नसंच पाहत आहोत, जो तुम्हाला येणाऱ्या सर्व स्पर्धा परीक्षांमध्ये महत्त्वपूर्ण ठरणार आहे. सर्वच प्रश्न अत्यंत महत्त्वपूर्ण आहेत. एक वेळा पूर्ण बघा आणि कमेंट सेक्शनमध्ये तुमच्या प्रतिक्रिया नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. प्रश्न पहिला आहे, भारताचे सध्याचे पंतप्रधान कोण आहेत? तर याचं योग्य उत्तर आहे नरेंद्र मोदी. राष्ट्रपती आहेत द्रौपदी मुर्मू आणि उपराष्ट्रपती आहेत CP Radhakrishnan. पुढचा प्रश्न बघा, G20चे 2025चे अध्यक्षस्थान कोणत्या देशाकडे आहे? तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, दक्षिण आफ्रिका. पुढचा प्रश्न आहे, भारताचे नवीन मुख्य निवडणूक आयुक्त सध्या कोण आहेत? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, ज्ञानेश कुमार. पुढील प्रश्न आहे, चंद्रयान 4 कोणत्या मिशनसाठी नियोजित आहे? तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, चंद्रावरील नमुने परत आणण्यासाठी. जसं की याच्यामध्ये माती होईल आणि दुसरं होईल खडक आणि तिथल्या ज्या इम्पॉर्टंट गोष्टी असतील त्या सर्वच आणण्याचा प्रयत्न या चंद्रयान 4 मिशनद्वारे करण्याचे ठरले आहे. पुढचा प्रश्न आहे, भारतात 2025मध्ये सुरू केलेल्या क्लीन एनर्जी कॉरिडॉर 2.0चे उद्दिष्ट काय आहे? तर याचं उद्दिष्ट जे आहे ते आहे पर्याय क्रमांक 3 उत्तर होईल, नवीकरणीय ऊर्जा वितरण. पुढचा प्रश्न आहे, भारताने अलीकडे कोणत्या देशाशी 5G quantum take MOU केला आहे? याचं उत्तर आहे फिनलँड. फिनलँड या देशासोबत हा करार झालेला आहे. पुढचा प्रश्न आहे, जगातील सर्वात मोठी सौर ऊर्जा ग्रीड 2025 कोणत्या राज्यात सुरू झाली आहे? तर याचं उत्तर आहे राजस्थानमध्ये. पुढचा प्रश्न आहे, कोणतं राज्य भारतात 2025मध्ये सर्वाधिक निर्यात करणारे राज्य ठरले आहे? तर याचं योग्य उत्तर आहे महाराष्ट्र. पुढचा प्रश्न आहे, भारतातील 2025मध्ये सुरू झालेली नॅशनल सायबर शील्ड मिशन कोणत्या क्षेत्रासाठी आहे? तर याचं योग्य उत्तर आहे राष्ट्रीय डिजिटल सुरक्षा. पुढील प्रश्न आहे, भारतीय नौदलात कोणत्या नवीन युद्धनौकेचे समावेश झाले आहे? तर उत्तर होईल डी, INS Udaygiri आणि INS Himgiri या दोन ज्या नवीन युद्धनौका आहेत यांचे समावेश झालेला आहे, INS Udaygiri आणि INS Himgiri. पुढील प्रश्न आहे, भारतातील सर्वात स्वच्छ शहर 2025 कोणते घोषित झाले आहे? तर नो डाऊट याचं उत्तर इंदोर होईल. सलग आठव्यांदा हा पुरस्कार त्यांना मिळालेला आहे स्वच्छ शहरासाठी. पुढचा प्रश्न आहे, UN 2025चा ग्लोबल पीस इंडेक्समध्ये भारताला कोणता क्रमांक दिला आहे? तर यामध्ये भारताला 115वा क्रमांक आहे.
पुढचा प्रश्न आहे, 2025मध्ये भारतात सर्वाधिक गुंतवणूक कोणत्या देशाकडून आली आहे? फॉरेन डायरेक्ट इन्व्हेस्टमेंट जी आहे ती कोणत्या देशाकडून आली आहे? तर याचं योग्य उत्तर होईल सिंगापूर. पुढचा प्रश्न आहे, 2025मधील सर्वाधिक GDP वाढ भारताच्या कोणत्या राज्याची आहे किंवा झाली आहे? तर याचं उत्तर आहे महाराष्ट्र. पुढचा प्रश्न आहे, भारतातील 2025चे सर्वात महागडे शहर कोणते घोषित झाले आहे? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे मुंबई. पुढील प्रश्न आहे, 2025मध्ये जगातील सर्वात वेगवान ब्रॉडबँड इंटरनेट कोणत्या देशात आहे? तर याचं उत्तर आहे सिंगापूर. पुढील प्रश्न आहे, 2025मध्ये भारताने कोणत्या देशाशी ग्रीन हायड्रोजन कॉरिडॉर करार केला आहे? तर याचं उत्तर आहे नॉर्वे. पुढील प्रश्न आहे, 2025मध्ये भारताने कोणते नवीन तंत्रज्ञान जे आहे रेल्वेमध्ये लागू केले आहे? तर याचं योग्य उत्तर आहे हायड्रोजन पॉवर ट्रेन. पुढचा प्रश्न आहे, 2025मध्ये भारतीय वायुदलात सामील झालेले नवीन फायटर जेट कोणते आहे? तर ते आहे तेजस MK1. पुढील प्रश्न आहे, 2025मध्ये भारताचा स्पेस इकॉनॉमी रँक काय आहे? तर तो आहे 6 नंबरवर. पुढचा प्रश्न आहे, भारतात 2025चा ह्युमन डेव्हलपमेंट इंडेक्स क्रमांक काय आहे? तर याचं योग्य उत्तर आहे 130. पुढील प्रश्न आहे, भारताचे 2025चे अर्थसंकल्प कोणत्या मंत्र्यांनी सादर केले आहे? तर अर्थमंत्री कोण आहेत? तर ते आहेत निर्मला सीतारामन. पुढचा प्रश्न आहे, भारताचा पहिला क्वांटम डेटा सेंटर कुठे उभारण्यात आला आहे? तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, अमरावती, आंध्र प्रदेश. पुढील प्रश्न आहे, 2025मध्ये भारतीय रेल्वेने कोणते नवीन तिकीट प्रणाली सुरू केली आहे? तर रेलवन ॲप जे आहे हे सुरुवात केली आहे, रेलवन ॲप लक्षात ठेवा. पुढचा प्रश्न आहे, कोणत्या भारतीय खेळाडूने 2025मध्ये BBC Indian Sports Women of the Year award जिंकला आहे? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, मनु भाकर. पुढचा प्रश्न आहे, 2025मध्ये भारताचा फॉरेन एक्सचेंज रिझर्व्ह किती झाला आहे? तर सध्या 670 बिलियन हे उत्तर होईल डॉलरमध्ये, परंतु हे फ्लक्च्युएट होत आहे, तर हे 670 ते 700च्या दरम्यान सध्या हा रिझर्व्ह आहे. पुढील प्रश्न आहे, अर्थशास्त्राच्या क्षेत्रात 2025चा नोबेल पुरस्कार कोणाला मिळाला आहे? तर याचं उत्तर आहे जोएल मॉकिर, फिलिप अगिऑन आणि पीटर हॉविट या तिघांना सुद्धा हा पुरस्कार मिळाला आहे. स्टार मार्क करून ठेवा या प्रश्नाला. पुढचा प्रश्न आहे, 2025मध्ये भारतातील सर्वाधिक FDI inflow कोणत्या क्षेत्रात झाला आहे? तर उत्तर आहे IT आणि सॉफ्टवेअर. पुढील प्रश्न आहे, 2025मध्ये जगातला पहिला कॅशलेस देश कोणता बनला आहे? तर आपल्याला वाटेल की इंडिया असेल, परंतु याचं उत्तर आहे स्वीडन. ठीक आहे, लक्षात ठेवा.
पुढचा प्रश्न आहे, भारतातील 2025चा बेस्ट स्मार्ट सिटी अवॉर्ड कोणत्या शहराला मिळाला आहे? हा स्टार मार्क करून ठेवा, खूप कन्फ्युजन प्रश्न होऊ शकतो, कारण इथे ऑप्शनमध्ये इंदोर सुद्धा आहे, परंतु याचं उत्तर बँगलोर होणार आहे. ठीक आहे, बेस्ट स्मार्ट सिटी, ठीक आहे, स्मार्ट सिटी म्हटलं आहे, स्वच्छ शहर नाही. ठीक आहे, लक्षात ठेवा. तर हा होता आजचा व्हिडिओ. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असणार चॅनलला सबस्क्राईब करा असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.